दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका गावातील विवाहित महिलेवर दुष्कर्म केल्याप्रकरणी अटकेतील आरोपी जिल्हा न्यायालयाकडून जामीन मंजूर. एका विवाहित महिलेवर दुष्कर्म केल्याप्रकरणी अटकेतील एका आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालयाने शुक्रवारी जामीन मंजूर केला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध दुष्कर्म व ॲट्रॉसिटी प्रकरणी मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी ही विवाहित असून तिची ओळख आरोपीसोबत 2010 मध्ये झाली होती. त्यांच्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर फिर्यादी व आरोपी हे 2019 पासून पुणे येथे राहत होते. आरोपीने फिर्यादीच्या दुसऱ्या मुलाला नाव देतो व लग्न करून नांदवतो अशी हमी दिली होती. परंतु आरोपीने फिर्यादीसोबत लग्न न करता तिची फसवणूक करून तिच्या जवळील 42,000 रुपये नेले होते. तसेच आरोपीने फिर्यादीला जातीवाचक शिवीगाळ केल्याची फिर्याद दाखल झाली. पोलिसांनी आरोपीस अटक केली. जिल्हा व सत्र न्यायाधीश संगीता शिंदे यांनी आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केल्याची माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट कदीर आवटी यांनी शुक्रवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिली. यात आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohail Rampure यांनी काम पाहिले. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.